नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण पॅडक्रॉपच्या टोकन यंत्रामध्ये नोझलचे अंतर वाढवल्यानं, नट काढून अंतर वाढवल्यानंतर सुद्धा जर नट काढलेल्या नोझलमधून बियाणं पडतच असेल तर तुम्हाला मी पुढची सेटिंग काय करायची, म्हणजे बियाणं नट काढलेल्या नोझलमधून बियाणं पडणार नाही आणि आपलं बियाण्याचं नुकसान होणार नाही, त्यासाठीची मी पुढची सेटिंग तुम्हाला समजावून सांगतो आहे, ती तुम्ही लक्षपूर्वक बघा. ज्यावेळेस नोझल काढलेल्या नोझलमधून, नट काढलेल्या नोझलमधून सुद्धा बी पडत असेल त्यावेळेची सेटिंग अशी करायची की हा जो मशीनमध्ये हा जो पार्ट आहे इथनं ओपन होतो, तर तो पार्ट असा या गेअरवरती जवळ घ्यायचा. हा जो ब्लॅकवाला गेअर दिलेला आहे, ब्लॅक किंवा व्हाईट गेअर आहे पॅडक्रॉपच्या मशीनमध्ये, हा गेअर इथे घेऊन या इथनं ही टिकली काढून हा गेअर काढायचा. हा गेअर काढून या गेअरच्या खाली मेटलवाले या पद्धतीचे एक किंवा दोन वायसर या खाली भरती म्हणून द्यायचे, म्हणजे हा गेअर बॉडीवरती टच होणार नाही आणि आपलं बियाणं बंद केलेल्या नट काढलेल्या बंद केलेल्या नोझलमधून पडणार नाही आणि बियाण्याची आपली नुकसान होणार नाही. या पद्धतीचे दोन मेटल वायसर किंवा एक वायसर आपण या गेअर खाली टाकू शकता. हा वाला जो गेअर आहे, स्टार 5 स्टार गेअर जो आहे, या गेअरच्या खाली हा स्क्रू काढून तो नट टाकायचा आहे, वायसर टाकायचा आहे. पॅडक्रॉपच्या टोकन यंत्राविषयी कुठलीही काहीही अडचण असल्यास मी लिंकमध्ये माझा नंबर देतो आहे, त्यावरती मला तुम्ही कधीही शेतकरी बांधवांना फोन करू शकता. धन्यवाद. त्या सेवेत सदा सदैव घंटे पॅडक्रॉप.